दिबा पाटील साहेबांचा स्मृतीदिन आहे माझे ज्येष्ठ सहकारी दशरथ भाऊ भगत आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठा उत्साह कार्यक्रम होतोय या तिन्ही प्रभागांमध्ये आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान त्यांना छत्री वाटप करून सन्मान होतोय तसंच जे विद्यार्थी आहेत एस एस सी आणि एच एस सी त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला आणि एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मार्गदर्शन करण्याचं सुद्धा या ठिकाणी शिबिर झालेलं आहे मी नक्कीच आज मान्य प्रधानमंत्री साहेबांचा सा धन्यवाद करतो की त्यांनी नवीन बी विमानतळाची पायाभरणी केली लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये देशाला समर्पण या ठिकाणी होणार आहे अर्पण होणार आहे आणि त्याचं नाम लोकनेते दिबा पाटील असावं जो संघर्ष इथल्या सर्वच जनतेने केला याच्यामध्ये काय फक्त प्रकल्पग्रस्तांना अमुकच समाज प्रमुख समाज नाही संपूर्ण नवीकरांनी या ठिकाणी त्याचं योगदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्यांचं नाव लवकरच या ठिकाणी देण्यात येईल आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून विद्यार्थी तरुणांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यासाठी खूप मोठी दालनं लवकरच खुली होत आहेत साधारण तेरा ते चौदा हजार लोकांना डायरेक्ट नोकरी या विमानतळाच्या माध्यमातून होतोय एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट झोन होतोय या ठिकाणच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज येत आहेत आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत मेडिसिटी या ठिकाणी येते या सर्व सुविधा सुख सुविधा देताना लोकांची तरुणांची स्किल स्किल लोकांची आवश्यकता लागणार आहे तीस हजारा पासून तर तीन लाख रुपयापर्यंतच्या पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत माझं सर्वांना सांगणं आहे की चांगलं शिक्षण घ्या चांगलं प्रशिक्षण घ्या आणि मग रोजगाराची निर्मिती होईल आणि म्हणून दशरथ भाऊ मी असेल मान्य नाईक साहेब असतील आम्ही सर्वांचा प्रयत्न आहे की स्थानिक भूमिपुत्र प्रकल्प करताना तर नोकरी मिळालीच पाहिजे परंतु इथला जो स्थानिक नागरिक आहे मग तो कुठल्या धर्माचा आहे जातीचा आहे वर्णाचा आहे याच्याशी आम्हाला गेंद नाही आहे तो नवीन मेकर आहे त्याला सुद्धा याच्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि म्हणून भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टींची उपलब्धता असताना आपल्या तरुणांनी याच्यामध्ये चांगला भाग घ्यावा सहभाग घ्यावा आणि या निमित्तानं हे नवी मुंबई शहर मान्य प्रधानमंत्री मुंबईच मोठं योगदान असणार आहे नवी मुंबईचं नाव आहे परंतु त्याच्या शहरवासियांचं योगदान असणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊया देशाला मोठं करूया आजच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवाग दिबा पाटील साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम त्यांच्या स्मृती दिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे तिथे शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला लागलेल्या ती गोस्ता बाकी आहे आणि हे जे नामकरण आहे दिवा पाटील साहेबांचं नाव या विमानता लागणार हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे त्यांचा सन्मान आहे त्यांची आयडेंटिटी आहे त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे राहिला नामकरण उशिरा का होतो आमचा विश्वास आहे सरकारवर पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा ज्याचा उद्घाटन आहे उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर नामकरणाची घोषणा झालेलीच आहे ती नामकरणाची नाम पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली विविध उपक्रम सामाजिक उपक्रम केलेला आहे ज्याने देवा पाटील साहेबांचे जे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळा लोकांना प्रेरणा मिळावी लोकांना बल मिळावं म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या चार निमित्ताने आम्ही जागृत करतो